खाओ.
पापा ने इमली लेके आए पापा ने.
आप आ जाओ, बोलो, खा लो, आ जाओ.
अब आ जाओ, खा लो.
पिझ्झा आहे आज, पिझ्झा पार्टी. हे बघा.
हाँ, नहीं, मैंने इमली किया है इसको मैंने.
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर अं, जयूच्या किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर पप्पाने आणलेला आहे आता.
मम्मा, इमली.
टॉफी मिली.
इमली.
इधर इधर आ, इधर आ, जल्दी दिखाओ, देखो, सबको दिखाओ. तुम्हाला दाखवते किशाला. आजा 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 आजा, अंदर आजा आजा आजा. माझी रोटी जळली बाबा. हे बघा.
इमली.
हाँ, हे बघा. हाँ, बघ, क्या लेके आए पापा, दिखाओ.
पापा ने इमली लेके आए पापा ने.
आप आ जाओ, बोलो, खा लो, आ जाओ.
अब आ जाओ, खा लो.
हाँ हाँ, जाओ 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 जाओ, पडदेशी बाहेर निकल बाबा. तर थांबा, तुम्हाला मी दाखवते.
अभी तक वही क्वेश्चन कर रहे तुम?
तर रोटी बनवली ना गाईच्या नादानं आपली अशी भाजली की रोटी भाजली.
हाँ, नहीं रे,
तर पप्पाने आणलेला आहे पिझ्झा, पिझ्झा.
क्या कर रहा है?
तर
Pizza pizza.
Pizza.
अरे मैं ये पूछ रहा हूँ, तुम्हारा वो अभी तक हुआ ही नहीं
Pizza pizza.
पिझ्झा.
हाँ, पिझ्झा.
जो सॉल्व करने के लिए दिया था.
त्याला खोलूया. असं मी त्याला अडव अडव लावते, क्लिअर ओढा यासाठी.
अरे ग्राफ नहीं, वो क्वेश्चन पेपर बोल रहा हूँ मैं.
मी कितीही काय छोटं बोलले ना तर तो आपल्या करते.
कितना टाइम लगता है, कितना टाइम है उसमें?
तर बघा,
और कितना हो गया अभी?
पिझ्झा आहे. तर चला गरम करूया आपण.
Pizza pizza.
डेढ़ घंटे से ऊपर हो गया.
Mamma, mamma, pizza pizza.
हो गाय.
जब तुम्हें आ ही नहीं रहा.
ओके, पिझ्झा गरम करते. आहा, गरम गरम मस्त आहे. आपण अजून गरम करू. तर बघू शकता तुम्ही. जा इधर क्यों इमली फेक रही है? असली कशाला चिंच आणली असेल पोरगी, सगळीकडे फिरत्या गायू. थांबा जरा, त्यावर झाकू आपण. बंद केलेलं आहे इंडक्शन.
करने के तो बाद में.
हे करूया. पिझ्झा गरम होऊन रेडी होस तवर इकडं बनवते थोडासा. एक रोटी बनवूया. पिझ्झा सोनू पिल्लू गायूला द्यायला येईल. पिझ्झा पार्टी आपली. रोटी ठीक आहे. इंडक्शनवर रोटी का नाही स्लो होते, पण वेळ लागतो. गॅसवर कसे फुलून जातात ना लवकर. थोडंसं पीठ मी मळलं नाही ना, त्यामुळं पातळ झालेलं आहे पीठ.
देखो, पिज्जा बोलते, पिज्जा पिज्जा.
आहा, गरम गरम होने दे, होने दे, होने दे, गरम होने दे.
Pizza pizza.
Pizza आम्हाला कळेनाच झालंय. पिझ्झा सुटलाय ना, खूप पशिना खूप आहे, गरमी खूप आहे इकडं बरं का. खूप गरमी आहे. डोळ्यात केस गेले ना त्या ह्यानं, त्यामुळं किशा फिरतंय इकडं तिकडं इकडं तिकडं फिरतंय. चाकू कुठं गेला आपला? किशा, तुम्ही चाकू का आले का?
चाकू.
हम्म हम्म एक मिनिट. त्याच्यातच ठेवते प्लेट तो पुन्हा त्याच प्लेटमध्ये ठेवू आपण.
मुझे खाना मम्मी.
हो ग आई, थांब.
मुझे खाना है.
हो ग.
मुझे खाना गरम गरम.
थांबा. काय आहे? मसाला वे. हे आहे पप्पानी आणलेला मसाला. ओके, आपण पिझ्झाला
Pizza, pizza, pizza.
Okay okay. तर गरम झालेला आहे पिझ्झा. वाव, पिझ्झा गरम हो गया हमारा. हम हो गए हैं खाने के लिए रेडी.
पिझ्झा गरम हो गया, ठंडा नहीं हो गया.
ये रोटी डाल देते इसमें और ये उठा लेते हैं इधर. ओके, और थोडंसं कापून घेऊया.
चपाती नहीं मिली.
अगं आई, पाच आहेत टोमॅटो सॉस, तर याला आपल्याला चार पीस करायचे आहेत.
इन्हें चपाती.
लाली, आजा.
चिंटू चपाती खाना.
ले ले, उधर ही बैठ, आ रही हूँ, आ रही हूँ.
चिंटू कुछ कुछ
बहुत गरम गरम है ये.
या.
चला, आता चारशेवर ठेवूया आपण. थांबा एक मिनिट. तुम्ही बघू शकता, असा आपला पिझ्झा आहे आज, पिझ्झा पार्टी. ठीक आहे, पप्पाने आणलेला आहे तिघा भावांना. माझी पण त्यात. हे बघा, सॉफ्ट आहे, गरम आहे तोपर्यंत घेऊ. सोनू, पिलू, पिलू तर शाळेत आहे. गायू, पिल्लू, गायू आणि सोनूला ते. लाली, ये ले. कौन सा सॉस मुझे नहीं पता, तुम्हें कौन सा पसंद आता है भाई. माझ्या मोठा देते त्याला. किशा, तुझे ले ले.
पिज्जा पिज्जा पिज्जा.
हाँ, किशाला पण एक प्लेट घेऊ. हाँ, पिझ्झा दे, हमें क्या पता, तुम्हें पतो चलो. हा, तर हे दोन्हीला दोन प्लेट घेतल्या. टोमॅटो सॉसच आहेत ना सगळे का त- तिखट आहे काय माहीत. पाच आहेत, देऊया. लाली, येले येले. थोडं पिझ्झा हे हे
क्या ये? कहाँ से लेकर आई है?
बहुत टेस्टी आहे. बघा, बारक्या बाळासारखं बसलंय पप्पांच्या, पप्पाला घेते हातावर.
मैंने इसको ये मैंने खिलाया.
पप्पी खिलाई तेरे को? हे बघा.
हाँ, नहीं, मैंने मैं खिलाया इसको मैंने.
इसको नहीं बोलते, पप्पा को. मैंने खिलाया पापा को.
पापा को नहीं, आपको.
हाँ, ऐसे बोलते हैं आपको. तर चला या पिझ्झा खायला.
मैंने पापा को खिलाया, मैंने इसको खिलाया, पापा को खिलाया मैंने.
ठीक आहे. गरमी बघू शकता माझ्या चेहऱ्यावर, हे बघा. अशी आहे गरमी भयानक आहे.
मम्मा, मैंने पापा को भी नहीं खिलाया.
हा, धर. हा, तू खाले, मैं जाऊ, मैं जाऊ.
नहीं, मैंने खाया.
तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. र- हे बघा आपली रोटी, धावपळ चालू आहे माझी तशी. आणि ही दोन पीस एक किलोला ठेवायचं, एक आपण खायचं.
मम्मा, ये खिलाया ना मम्मा.
मी लहान बाळ, फौजी साहेबांचं सर्वात लहान बाळ मी आहे. तर चला, काळजी घ्या, धन्यवाद. या खायला पिझ्झा पार्टी.
मम्मा, मम्मा.
कसल्या खुशीत विचार चाला मनात डाऊट, कसलीही खुशी काही नाही, मुलांसाठी आणलेलं आहे. ठीक आहे.